चंद्रमा कलेक्शनमधून मागवलेल्या दोन्ही. मॅडम विश्वास आहे तुमच्यावरती, तुम्ही दुसऱ्यांचं घेऊन काय करणार आहे, तुम्हाला मोरचे गळे आणि हे मागचा गळा आहे. हे बघा, इतका थोडी हेवी डिझाईन आहे हे. आणि ह्याच्यामधलं कुठल्याही दुसऱ्याही साडीवरती हा ब्लाऊज मॅचिंग हे करून घ्यायचे असतील आणि ह्याच्या किमती अगर तुम्हाला विचारायचं असता असं इतका सुंदर ह्याचा ते विश्वासामुळंच हे मी काम करू शकते. आता हा व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ह्या महेश्वरी साड्या ज्या चंद्रमा कलेक्शनमधून मागवलेल्या दोन्ही माझ्या एका म्हणजे कस्टमरने, माझी मैत्रीणच आहे आता ती, कारण तिचे नेहमी माझ्याकडे ब्लाउजेस आणि ड्रेसेस साड्या ते ती असंच माझ्याकडे डायरेक्ट कुरिअर करायला लावते आणि मग त्यानंतर मी ब्लाउजेस शिवून पाठवते. एकदा बोलले पण तिला की समज तुझा कुरिअर आला, आता ह्या साड्या तीन हजार तीनशे का डिस्काउंटमध्ये असं काहीतरी घेऊन सहा हजार सहाशे की सहा हजार दोनशे असं काहीतरी किमतीचे आहेत, म्हणजे सहा हजारच्या पुढे. म्हणजे दोन्ही साड्या मी तुला पाठवलंच नाही तर माझ्याकडे आलेच नाही तर. पण मॅडम विश्वास आहे तुमच्यावरती, तुम्ही दुसऱ्यांचं घेऊन काय करणार आहे, तुम्हाला आणि भरपूर दिलं आहे. जो एक तो विश्वास आहे ना कस्टमरचा, तो खूप पॉझिटिव्ह आहे आणि ते खूप चांगलं असतं आपल्यासाठी की बिंदास्त कुणीही इतक्या महागातल्या साड्या तीन तीन हजाराच्या माझ्याकडे पाठवतात, डायरेक्ट कुरिअरने इकडे येतात, बऱ्याच कुरिअरने हे करतात. पण मला हे महेश्वरी दाखवायचं पण होतं, धनश्रीचा बिझनेस कसा तो व्हिडिओ तुम्ही पहा, मी केलेला आहे. ह्या साड्या घडी मोडणार नाही आहे कारण आत्ता घडी घातलं आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज शिवल्यानंतर त्याच्यात मी व्यवस्थित ह्या साड्या ओपन करून दाखवणार आहे. सूत खूप छान आहे, ओरिजिनल हात मागावरच्या ह्या साड्या आहेत. ॲक्च्युली दोन्ही साड्या सेम झाल्यात तिच्या. तिचे दो दोन्ही जे ब्लाऊज आहेत ते वर्क करायला दिलं होतं, मशीन वर्क करून घेतलं तिने. तिची खूप इच्छा होती, तिचं बजेट डगमगत होतं थोडंसं. मग मी ज्यांच्याकडून करून घेते, माझ्याकडे कारागीर आहे, मग मी म्हणले ठीक आहे, कारण तिने खूप ह्याच्यानंतर इतक्या महागातल्या पहिल्यांदा साड्या घेतल्यात, मग ब्लाऊज पण खूप सुंदर असायला हवं. म्हणजे ठीक आहे, एकाला वर्क करू असं ठरलं, नंतर मग दोन्हीलाही वर्क केले. ब्लाउजेस दाखवते, रनिंगच ब्लाऊज आहेत ह्याच्यामध्ये, त्या ह्याचा आणि ह्या ह्याचा. आता मी असंच हाताने दाखवणार आहे. सगळ्यात आधी हा जो स्लीव आहे, स्लीवला अशी डिझाईन केलेली आहे, जे बुट्ट्या बुट्ट्या केलेत जसं त्या ह्याच्यात आहे, ब्लाऊजमध्ये आहे आणि पूर्ण इथपर्यंत आहे. मशीनचं आहे पण फिनिशिंग खूप छान आहे. हे तुम्ही पाहू शकता. कुठंही तुम्ही असे जर वर्कचे ब्लाऊज ते देत असतील तर कारागीर एकदम चांगला पाहिजे, नाहीतर ब्लाऊज खेचलं गेलं तर सगळा लुक जातो. हे असं आहे. आणि गळा तर इतका सुंदर केला आहे त्याने. मी दो ये आधी असं ठरलं होतं की बॅकलाच आपण डिझाईन करू, फ्रंटला नको, स्लीववरती नको, पण त्याच पैशामध्ये मी सगळं ॲडजस्ट करून तिला करून दिलं. हे दोन्ही समोरचे गळे आणि हे मागचा गळा आहे. हे बघा इतका सुंदर आहे, ह्याचं तुम्ही डिझाईन पाहू शकता. धनश्रीचा एक फोटो पाठवला होता तिने स्क्रीनशॉट काढून, हा तसाच आहे मागे. हे बघा, हे वर्क आणि खाली असं, तर खूप सुंदर असं वर्क करून दिलं आहे त्याने. बॅक कॅमेऱ्याने तर दाखवते. तर हा एक झाला. आणि हे स्लीववरती असल्यामुळं खूप सुंदर दिसणार आहे, म्हणजे हे वर्क जे आहे ते असं मी तुम्हाला दाखवते. हे बघा इतका लुक छान येईल त्याला. आणि समोरचा गळा कुठे, हे असं एकदम सुंदर असा साडीचा पूर्ण लुक चेंज होईल. त्याच्यानंतर ते रनिंग आहे, हे रनिंग आहे. डिझाईन ॲक्च्युली ह्याला स्क्वेअरमध्ये सांगितलं होतं, पण जी डिझाईन होती ती स्क्वेअरमध्ये व्यवस्थित दिसतच नव्हती. बोलतात सेम करू का, नाही ठीक आहे सेम करा. आणि ह्याच्यावरती तर ह्या बुट्ट्या खूप उठून दिसत आहेत. हा कलर असा आहे. तर ह्याच्यामध्ये दोन शेड मी वापरायला सांगितलं होतं त्यांना की दोन्ही सेम नको. तर ह्याच्यामध्ये त्यांनी एक मिनिट हां, कारण हे सेमच आहे तर कुठला दुसरा वापरायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. तर हे बघू शकता तुम्ही, हातावरती असं केलं आहे आणि स पाठीमागे गळा तसाच आहे, एका थोडी हेवी डिझाईन आहे हे. आणि ह्याच्यामधलं ह्याच्यासाठी हे घेतलं आहे, म्हणजे हे जे वर्क आहे ह्यातलाच फेंट कलर घेऊन केला आहे. हे बघा सुंदर दिसते जवळून पाहिल्यानंतर, आलं असेल तुमच्या लक्षात. आणि हे इकडे गळा म्हणजे हा असा एका साईडला, म्हणजे पदर जिकडून असा, आणि प्रिन्स कटच शिवायची आहेत त्याच मापाने मी त्यांना सगळं आखून दिलं आहे. तर वर्क करताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायचं हे तुम्ही सांगते मी तुम्हाला. आधी सगळ्यात आधी कस्टमरचं बजेट पाहायचं आहे, त्या साडीवरती ते वर्क सूट झालं पाहिजे. म्हणजे हेवी साड्या महागातल्या असतात त्याच्यावरती शक्यतो वर्क करतात. साधी साडी असेल हजार दीड हजाराची आणि त्याच्यावरचा ब्लाऊजच अगर दोन अडीच हजाराच्या बजेटच्या बाहेर जात असेल तर ते खूप कोणीही तयार होत नाही. कस्टमरची इच्छा कशी आहे त्याच्यानुसार त्याची डिझाईन, त्याला ती डिझाईन सूट होते का, कॉम्बिनेशन. आता हे तुम्ही पाहिलं असेल, माझ्याकडे असतात आरी वर्कचे पण असतात, ह्याचे ह्या वर्कचे पण असतात, पण खूप कमी प्रमाणात आहेत आता माझ्याकडे शिवायला जे येतात ते मलाच डिझाईन करायला जास्त करून सांगतात. आणि त्यात काय होतं, पटकन शिवलं दिलं जातं, कधी कधी शूट पण केलं जात नाही. ह्यावेळेस म्हणजे नाही करूया आपण, म्हणजे ल लक्षात राहील असं. आता हे पाहिलं तर ह्याला एकदम हा कॉम्बिनेशन एकदम सुंदर दिसतो, हा सुद्धा ह्याला चांगला दिसतो. ह्याच्यामध्ये तुम्ही मल्टी कलर पण करू शकता अगर तुम्हाला करायचं असेल. आणि हा ब्लाऊज कुठलाही असा पिंक कलरचं काट असेल आणि जरीचंच हे असतं, काय बोलतात त्याला, जरीचंच काम असतं, कुठल्याही दुसऱ्याही साडीवरती हा ब्लाऊज मॅचिंग होतो, हे लक्षात ठेवा. कारण समजा तुमच्याकडे पिंक काठ असतील सिल्कमधलं कांजीवरम आणि त्याला हेच असणार, जरी अशीच असणार, तर हा ब्लाऊज कशावरही मॅच होतो हा सुद्धा. तर अशा पद्धतीने अगर तुम्ही डिझाईन करून घेतले, हा ॲक्च्युली ह्याच्यात इतका उठून दिसत नाही आहे, पण ॲक्च्यु प्रत्यक्षात खूप सुंदर दिसतोय आणि खूप फिनिशिंगने काम केलेलं आहे, कुठंही हे खेचलेलं नाही आहे. हां, तुमच्या लक्षात येत असेल तर हे ह्या सगळ्या गोष्टी वर्क करणारे कसे आहेत, फिनिशिंग व्यवस्थित पाहिजे, खेचलं नाही पाहिजे जे म्हणजे ब्लाऊजचा कपडा, नाहीतर तो त्याला घुड्या पडतात. ते सगळ्यात महत्त्वाचं असतं ते बजेट. तुम्ही नेहमी अगर क कारागिरांकडून करून घेत असेल तर ते तुमच्या बजेटमध्ये करून देतात. आता ते कुणा हे करून घ्यायचे असतील आणि ह्याच्या किमती अगर तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मग मी सांगेन तुम्हाला. हा तर इतका सुंदर दिसतो जसं की गळ्यात नकलेसारखा आणि खूप सुंदर आहे हा. आणि त्याला मी सांगितलं होतं की हे इतकं हेवी नाही तर दोन्हीही बाजूला करून द्या, तर त्यांनी दोन्हीही बाजूला करून दिलं आहे. हाताला पण खूप सुंदर केलं. अशीच डिझाईन हाताला घ्यायची असं ह्याच्यावरती चाललं होतं, पण म्हणले नको, बुट्ट्याच घ्या म्हणजे पूर्ण ब्लाऊज असा भरलेला दिसेल. आत्ता मी हा खाली व्हाईट कपड्यावरती ठेवते आणि तुम्हाला ह्याचा गळा आणि डिझाईन बॅक कॅमेराने. हे मी आता व्यवस्थित ठेवलं, हे तर घडी घातलं आहे कारण कपडा तो तिथं प्लेनच आहे. हे अशी बुट्ट्या आहेत आणि बरोबर हे जे कट केलं इकडं असा हे होतं ड म्हणजे ब्लाऊज पीस आखलेलं, तर ते तसंच घेतलं आहे. आता खाली व्हाईट आहे म्हणून तेवढं हे होत नाही, ॲक्च्युली साडीच्या खाली वरती ठेवून केलं असतं तर ते छान दिसलं असतं. आणि हा असा गळा आहे, तुम्ही गळा पाहू शकता. हे बघा इतका सुंदर ह्याचा बॅक गळा आहे आणि हा फ्रंट फ्रंट पण खूप सुंदर दिसतोय. आणि हे असा आता शिवल्यानंतर ह्या साड्या जेव्हा मी तुम्हाला दाखवेन तर त्यावेळेस मी तुम्हाला व्यवस्थित परत सगळं त्याचं फिनिशिंग ते तुम्ही पाहतीलच, कारण आत्ता मला हे पूर्ण व्यवस्थित दाखवणं गरजेचं होतं. इथून तुम्ही हे डिझाईन पाहू शकता, हे पहा इतकं सुंदर त्याचं काम आहे हे असं, आणि गोल्डन आणि हे करून घेतलेलं आहे. आणि इकडच्या ह्या बुट्ट्या तुम्ही पाहू शकता, एकाला वेगळं आणि एकाला वेगळे, ह्याला चारीचं केलं आहे आणि दुसरं आहे ते तिन्हीचं, असं काहीतरी थोडंसं वेगळे करण्याचा प्रयत्न केला. आता मी साडी हे केले कारण मला फोटो काढायचे आहेत तर ते व्यवस्थित येत नव्हते, तर तुम्ही पाहू शकता असं इतका सुंदर ह्याचा दिसतो. हा दुसरा ब्लाऊज जो आहे आणि ह्याचा हा तुम्ही डिझाईन पाहू शकता, जवळून दाखवते, हे पहा इतका सुंदर वर्क आहे आणि फिनिशिंग पहा तुम्ही. मेन हे खूप महत्त्वाचं असतं, फिनिशिंग चांगलं नसलं तर ब्लाऊज पूर्ण खेचला जातो. हे समोरून केलं आहे, ॲक्च्युली हे नेकलेस पॅटर्न आहे, हे इकडून केलं आहे आणि हातावरती हा कलर the सगळे सुंदर दिसायला लागलेत ह्याच्यामध्ये. तोही कलर छानच दिसतोय, हाही कलर छानच दिसतोय. कुठली महेश्वरीमधली साडी घ्यायची असं हे कन्फ्यूज होत असेल तर कुठलाही कलर घ्या, सगळे कलर छान दिसत आहेत. धनश्रीचं तर तुम्हाला सगळंच माहिती आहे, तर तिच्याकडून ह्या साड्या तुम्ही घेऊ शकता. इतके कॉम्बिनेशन सुंदर आहेत आणि मेन साडीची क्वालिटी खूप सुंदर आहे. ह्या साड्या मीही पाहिलेत, मी माझ्यासाठीही आणले, ते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर हे असं वर्क आहे, खूप सुंदर आहे. आणि जी कस्टमर आहे माझी पाच सहा वर्षापासूनची, ती तिचे खूप खूप आभार, कारण इतका विश्वास ठेवून ब्लाऊज म्हणजे साड्या पाठवते, ब्लाऊज शिवून वर्क करून मी तिला देते ह्या वेळेस, तर ते विश्वासामुळंच हे मी काम करू शकते. आता शिवल्यानंतर तुम्हाला दोन्ही साड्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. काही चेंजेस किंवा वर्कचे असे तुमचे ब्लाऊजमध्ये डिझाईन क क हे हवे असतील तर तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्हाला अगर वर्क करून हवं असेल तर तुम्ही फक्त ब्लाऊज पाठवलं, वर्क करून तुम्हाला आम्ही आमचे कारागीर तुम्हाला घरपोच देतील. आणि अगर तुम्हाला शिवून हवं असेल तर शिवूनही मिळेल. आरी वर्क आहे, जरदोशी वर्क आहे, हँडवर्क आहे, मशीन वर्क आहे, अशा सगळ्या प्रकारचा. तर फायनली हा व्हिडिओ इथं संपवते. पुढच्या व्हिडिओमध्ये ह्या ब्लाउजेस आणि साड्या पहा म्हणून व्यवस्थित.